पण आबा, मी तुम्हाला सांगतो, त्यांची लायकी नाही नाव घ्यायची आपण, त्यांची लायकीच नाही. ते किडे फक्त असे फेक बापानं काढलेल्या अवलादी फेक अकाउंट काढतात आणि फेक कमेंट करतात. कारण vijay bade आजपासून सोशल मीडिया बघत नाही, जवळपास दोन हजार आठ पासून नोकियाच्या बटन टचच्या ते मोबाईल निघाला होता त्यावेळेपासून आम्ही फेसबुक चालवतो. त्याच्यामुळे अशा किड्यांच्या आबा आपण नाव घेऊन त्यांना इथं मोठं करण्याची गरज नाही. फक्त इथून पुढं फक्त आपल्या एरियातलाच नाही तर बीड जिल्ह्यातला नाही तर महाराष्ट्रातला कुठलाही माणूस, कुठलाही तरुण जर ओबीसीच्या नेत्यावरती वाईट कमेंट करत असेल तर त्याला फक्त शोधून काढा, तिथं जाऊन त्याची मलमपट्टी करायची जबाबदारी आम्ही घेतो. बाकी तुम्ही कोणी दोष देऊ नका, आम्ही आमची बी टीम कामाला लावत असल्या लोकांसाठी. फक्त हे मोर्चा फक्त नेत्यावर कमेंट केलं म्हणून काढलेला नाहीये. येणाऱ्या काळामध्ये आपलं आरक्षण हा हिसकावून घेण्यासाठी जवळपास त्यांचा नव्वद टक्के प्रयत्न हा सक्सेस झालेला आहे. माझी शासनाला विनंती आहे, ते महायुतीचा असो किंवा महाविकास आघाडीचा असो, ओबीसी समाजाला जर तुम्ही विश्वासात घेऊन ओबीसी समाजाचा जर विश्वासघात करत असाल तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये ओबीसी समाज तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो आणि सर्व तरुणांना एक आव्हान करतो, एक विनंती करतो की इथून पुढं ते आपल्याला हे वंजाऱ्याचा आहे, तो हटकर आहे, माळी धनगर आहे, ते आपल्यात आपलं भांडण लावण्याचा प्रयत्न करतात. या असल्या आमिषाला त्यांच्या बळी पडू नका. तसा जर कोणी प्रयत्न करत असेल तर जागच्या जागेवर त्याला तिथंच गाडा, त्याची स्मशानातली सोय आम्ही करू. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. आपल्या महिला रणरागिणी देखील या ठिकाणी काही बोलणार आहेत, त्यांना बोलण्याची संधी द्या, माझी विनंती.
तर मी कल्पना ताईंना विनंती करतो आपण.